सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या अठ्ठावन्नावा गळीत हंगामाचा शुभारंभ आज कारखान्याचे चेअरमन तथा राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. यावेळी बाळासाहेब थोरात यांनी यावर्षीच्या दिवाळीसाठी साखर कारखान्याने तीन हजार दोनशे रुपये प्रतिटन भाव दिला असून संगमनेरच्या बाजारपेठेमुळे समृद्धीचं वातावरण पाहायला मिळत असल्याचं सांगितलं. तसंच यावर्षी कारखाना कर्मचाऱ्यांचा दहा टक्के वेतनवाढ करण्याचा देखील मंडळाने निर्णय घेतला असून एक जानेवारीपासून याची अंमलबजावणी होणार असल्याचं देखील यावेळी त्यांनी सांगितलं.
भाव दिला, एक आनंदाचं वातावरण झालं. कामगारांचे सुद्धा बोनस हे सगळं काही व्यवस्थित आपण केलं. आणि दिवाळी सुद्धा आपण जर बाजारपेठ पाहिली तर खूप भरून गेलेली बाजारपेठ होती आपली. आपण म्हणायचं नाही की बाबा आपल्यामुळेच फक्त बाजारपेठ भरली, अनेक गोष्टी आहेत. भाजीपाल्याचे पिकं, फळांचे पिकं, लोकांचे कष्ट, दुधाचा धंदा हे ते, त्याच्यातून काही असलं तरी एक समृद्धीचं वातावरण संगमनेर तालुक्यात आहे, कोणालाही नाकारता येणार नाही. ते दिसतं, ते बाजारपेठेमध्ये दिसतं, सोन्या चांदीच्या दुकानामध्ये दिसतं. मोडायला येते नाही आपले लोक. खरं तर नफा मोडणीमध्ये असतो, परंतु तरी आपल्याकडे साडेतीनशे दुकानं आहेत सोन्या चांदीची, लक्षात घ्या. हे काही सहज नाही. हे सगळ्या अर्थव्यवस्थेची जी गती आपली, त्याचा त्याचा तो परिणाम आहे. आणि आता म्हणून हे सगळं आपण करतो, जे जे गोष्ट चांगली व्यवस्थित शेतकऱ्याकरता असेल, कामगाराकरता आपण करत असतो. आणि म्हणूनच या वर्षाच्या यामध्ये शेतकऱ्यांना हे करत असताना बोनस आणि हे सुद्धा व्यवस्थित केलं कामगारांचं आपण. परंतु त्याबरोबर या वर्षी आता दहा टक्के पगारवाढ करण्याचं वेतन मंडळाने ठरवलेलं आहे. आपण एक जानेवारी पासून ती पगारवाढ आपली सुरू करणार आहोत. आपण कधीही असं झालेलं नाही.
संचालक मंडळाने घेतलेल्या या निर्णयाचं कर्मचाऱ्यांकडून स्वागत करत मंडळाचे आभार मानले जात आहेत. कारखाना स्थापनेपासून नेहमीच शेतकरी आणि सभासद कर्मचाऱ्यांचं हित जोपासलं जात असून यापुढे देखील हा कारखाना राज्यात नव्हे तर देशात आदर्श ठरेल असा विश्वास देखील यावेळी कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला आहे. नवतेज महाराष्ट्र ब्युरो, संगमनेर.